प्रथम आपण लग्न करण्यास तयार आहोत याची खात्री करून घेतली पाहिजे. आपल्याकडे या काळाच्या पलीकडे आणि आतापर्यंत पाहण्याची पुरेशी परिपक्वता असणे आवश्यक आहे आणि आयुष्यभर या एका व्यक्तीसह सामील होण्यासाठी स्वतःस वचनबद्ध असणे आवश्यक आहे. आपण हे देखील ओळखले पाहिजे की लग्नासाठी त्याग आणि निस्वार्थी असणे आवश्यक आहे. विवाह करण्यापूर्वी जोडप्याने पती-पत्नीच्या भूमिका आणि कर्तव्याचा अभ्यास केला पाहिजे. लग्नाची चर्चा करण्यापूर्वी जोडप्याने एकमेकांना पुरेसे वेळेसाठी ओळखले पाहिजे. इतर व्यक्ती वेगवेगळ्या परिस्थितीवर कशी प्रतिक्रिया दाखवते, तो आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रांबद्दल कसा वागतो आणि कोणत्या प्रकारची माणसे त्याच्याबरोबर वेळ घालवतात याकडे त्यांनी लक्ष दिले पाहिजे. एखाद्या व्यक्तीच्या वागणुकीवर त्याचा खूप परिणाम होतो ज्यामुळे तो सहवास ठेवतो. त्यांनी नैतिकता, वित्त, मूल्ये, मुले, सभेमधील उपस्थिती आणि सहभाग, सासू-सासऱ्यांशी संबंध आणि नोकरी यासारख्या मुद्द्यांवर सहमती दर्शविली पाहिजे. अविश्वासू व्यक्तीशी लग्न करू नये. छोटे मोठे मतभेद कसे सांभाळतो व किती संयम तो ठेवतो याचाही विचार करावा. हे विवाहामधील संभाव्य संघर्षाचे क्षेत्र आहेत आणि त्यापूर्वी काळजीपूर्वक विचार केला पाहिजे.